आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या काळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकासाठी एक अतिरिक्त वाढीचा लाभ मिळेल अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. भारत पेन्शनर सोसायटीने भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी जारी केलेल्या आदेशाचा हवाला देत केंद्र सरकारसमोर ही बाब ठेवली असून लवकरात लवकर सर्वांसाठी आदेश जारी करण्याची मागणी केली आहे. रेल्वे बोर्डाने दोन नऊ दोन दोन हजार चोवीस रोजी एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये अशा कर्मचाऱ्यांना एक अतिरिक्त वेतनवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु ह्या आदेशात असे म्हटले होते की हा लाभ प्रत्येकाला मिळणार नाही, तो फक्त जिंकलेल्यांनाच दिला जाईल. न्यायालयात याचा अर्थ असा की रे रेल्वे बोर्डाने वैयक्तिक आधारावर याचा लाभ दिला देणार असल्याचे सांगितले आहे. रेल्वे बोर्डाच्या ह्या निर्णयामुळे पेन्शनधारकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. रेल्वे बोर्डाचा हा आदेश दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयाचे उल्लंघन करणारा आहे. रेल्वे बोर्डाने जारी केलेला आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचे उल्लंघन करणारा आहे. दिल्ली उच्च न्यायालयात मदनमोहन धामी यांच्या प्रकरणात दिलेल्या निर्णयात याचिका क्रमांक डब्ल्यू पी सी एकशे त्र्याहत्तर दोन हजार वीस असे म्हटले होते की सर्व निवृत्त वेतनधारकांना एक एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ मिळावा. मग ते न्यायालयात गेले किंवा नसले तरी स्वतंत्र अर्ज दाखल केल्याने उच्च न्यायालयाचा वेळ पाया वाया जातो. त्यामुळे त्याचा फायदा न्यायालयीन खटला असो किंवा न्यायालयीन प्रकरण असो सर्वोच्च लागू होईल. सर्वोच्च न्यायालयानेही आपला निर्णय दिला आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात असेही म्हटले होते की अशा व्यक्तींना बारा महिने सेवा पूर्ण केल्यावर त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ मिळावा. त्यांच्या मेहनतीचे हे फळ आहे, हे नाकारता येणार नाही. केंद्र सरकार वैयक्तिक आधारावर हा लाभ देते. सर्वोच्च न्यायालय आणि दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही केंद्र सरकार सर्व पेन्शनधारकांना हा लाभ देत नाही, ते फक्त न्यायालयात जिंकलेल्यांनाच देत लाभ देते. तथापि केंद्र सरकारने ह्याचा संदर्भ दिला आहे. हा विषय खर्च विभागाकडे पाठवण्यात आला असून खर्च विभाग लवकरात लवकर त्यावर निर्णय घेणार आहेत. जर सर्व काही ठीक झाले तर डी ओ पी टीकडून अंतिम आदेश जारी केला जाईल. पेन्शनधारकांना न्यायालयात जावे लागणार आहे. केंद्र सरकारने एक जुलै एक जानेवारीच्या वेतनवाढीचा लाभ न दिल्यास पेन्शनधारकांना न्यायालयात जावे लागेल, कारण ते जे न्यायालयात जातात त्यांनाच त्याचा लाभ मिळतो. जे न्यायालयात जाऊ शकत नाही त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. या त्यामुळे केंद्र सरकारने आदेश न दिल्यास न्यायालयावर दबाव वाढणार आहे. लाखो खटले दे दा दाखल होतील असे कोर्टाने आधीच स्पष्ट असले केले असले तरी अशा केसेस असलेल्या प्रत्येकाला त्याचा लाभ मिळायला हवा. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी भा प्रशासकीय काम केले. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांनी अठरा एक दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले होते की ज्यांच्याकडे न्यायालयीन प्रकरणे आहेत त्यांना एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ देण्यात यावा आणि ज्यांच्याकडे गैर न्यायालयीन प्रकरणे आहेत त्यांना देखील एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ देण्यात यावा. हाही लाभ द्यावा. भारताचे नियंत्रक आणि महाले महालेखा परीक्षकांच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जात आहे, त्यांना देखील एक अतिरिक्त वेतनवाढीचा लाभ देण्यात यावा. हाही लाभ द्यावा. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जात आहे. भारतीय पेन्शनर सोसायटीने मोठी मागणी केली. सर्व निवृत्त वेतनधारकासाठी एक समान परिपत्रक जारी करावे, जेणेकरून सर्वांना त्याचा लाभ मिळावा आणि पेन्शनधारकांचा संभ्रम दूर व्हावा, अशी मोठी मागणी इंडियन पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारकडे केली आहे. न्यायालयीन खटल्यामध्ये प्रत्येकाचा पैसा वाया जातो, त्यामुळे केंद्र सरकारने तातडीने निर्णय घेऊन पेन्शनधारकांना न्याय द्यावा.